राज्य विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा जुलै रोजी निवडणूक होतीये. या निवडणुकीसाठी भाजपकडून पाच उमेदवारांची नावं आज जाहीर करण्यात आली. यामध्ये माजी मंत्री सदाभाऊ खोत, पंकजा मुंडे यांना संधी देण्यात आली आहे.
राज्यातील विधानसभा निवडणुका पुढील दोन ते तीन महिन्यात होतील, पण त्यापूर्वी विधान परिषदेवर कुणाची वर्णी लागणार याबाबत राजकीय वर्तुळात मोठी उत्सुकता आहे. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीसाठी महायुतीचं संख्याबळ पाहता भाजपच्या वाट्याला पाच, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे प्रत्येकी दोन उमेदवार विजयी होऊ शकतात, तर महाविकास आघाडीचे दोन उमेदवार विजयी होऊ शकतील. लोकसभा निवडणुकीत भाजपची पिछेहाट झाली आहे. ही उणीव भरून काढण्यासाठी नाराज गटाला संधी देण्याचं धोरण भाजपनं स्वीकारलंय. याचाच एक भाग म्हणून पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर घेऊन त्यांची नाराजी दूर करण्यात आली आहे. तर रयत क्रांती मोर्चाचे नेते माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांना संधी देण्यात आली आहे. कधी काळी राजू शेट्टी यांच्यासोबत शेतकरी संघटनेत काम करणाऱ्या सदाभाऊ खोत यांची मुलुख मैदान तोफ अशी ओळख आहे. यापूर्वी त्यांनी राज्यमंत्री पदाचा कार्यभार सांभाळला होता. आता सदाभाऊ खोत यांना विधान परिषदेची उमेदवारी देऊन भाजपनं एक प्रकारे शेतकरी संघटनेच्या नेत्यांवर अंकुश ठेवण्याचं काम खोत यांच्यावर सोपवण्याचं ठरवलं असावं. याशिवाय अमित गोरखे, योगेश टिळेकर यांच्याही नावावर भाजपनं शिक्कामोर्तब केलंय. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा जुलै रोजी निवडणूक होतीये. त्यासाठी भाजपनं अकरा उमेदवारांची यादी केंद्रीय नेतृत्वाकडे पाठवली होती. त्यापैकी पाच नावांवर नेतृत्वानं शिक्कामोर्तब केलंय. दुसरीकडे अजित पवार गटाकडून शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर यांना संधी मिळण्याची शक्यता आहे.